काय माहिती, आधीच एवढं रपरप पाणी पडायले आणि अशा पाण्यामध्ये हे गौरव भाऊ कशाला चढला असेल या ट्रकमध्ये? तर चला पहा ब्लॉगमध्ये. तर रामराम मंडळी, विषय असा आहे की बघा, मी आणि गौरव भाऊ चाललोत नांदेडला, कारण गौरव भाऊला त्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजसाठी जायचंय बघा छत्रपती संभाजीनगरला. मग नांदेडला प्रस्थान करण्यासाठी गौरव भाऊनं चेतक घोडा काढला, पण वाटेमध्येच आम्हाला गोविंद भाऊ भेटला. गोविंद भाऊ म्हणला, मी पण चाललो नांदेडला. काय मग चेतक घोड्याला एकटं सोडून आम्ही दोघं निघालो बघा गोविंद भाऊ सोबत नांदेडला. वाटनं जाता जाता पाणी तर एवढं रपरप येऊ लागलं आणि अशा पाण्यामध्ये गौरव भाऊला पण जायचा लय जोर आलता. त्याला म्हणलं, दादा, एक दोन दिवस राही, तुला तिथं जाऊन का दिवे लावायचे नाही तर. पण कशाच ऐकायले. आणि अशा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं एवढं नुकसान झालं की बघा पण वाटानं गेलं. मग नांदेडमध्ये एंट्री केल्या केल्या भाऊ ट्रकमध्ये चढला, कारण ट्रकवाला होता बघा भाऊचा मित्र. मग त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करून आम्ही थेट पोहोचलो बघा नांदेडच्या फुल मार्केटला, कारण आपल्या गोविंदभाऊचे फुलं द्यायचे होते ना. मग मार्केटला गोविंदभाऊचे फुलं सप्लाय करून आम्ही डायरेक्ट आलो बघा नांदेडच्या रेल्वे स्टेशनला. शेवटी गौरव भाऊला हकलून देण्याची वेळ झालती म्हणून भाऊनं तिकीट काढून घेतलं. पण ट्रेनमध्ये बसून दिल्याच्या नंतर मला अत्यंत दुःख होऊ लागलं की भाऊनं कमबॅक केला कीच भाऊ मला सोडून चलाय. पण काय करता, भाऊच्या मागे इंजिनिअरिंगची पाचर होती म्हणून भाऊला जावंच लागणार होतं. पण मंडळी, कालच्या ब्लॉगमध्ये मी म्हणलं होतं की तुम्हाला ब्लॉगला कमेंट करा आणि अकाउंटला फॉलो करा, पण तुम्ही का काही फॉलो बिलो करण्याचा का मला वान दिसना झालाय. काय माहिती, एकदम ब्लॉग भारी कसा बनल त्यासाठी आधीच पागल व्हायची वेळ आली आणि त्यातल्या तुम्ही सपोर्ट करणं झाली. करा की राजे सपोर्ट, असं कामून करायले.